राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्यायामामध्ये ना मी तुम्हाला भिंतीला उभं राहून सोपे व्यायाम देते. भिंतीसोबत उभे राहून तुम्ही हे जर व्यायाम जर केले मित्रांनो तर तुमची पूर्णपणे चरबी कमी होणार आहे. तुमचे पूर्णपणे जो पोटामध्ये कमरेमध्ये चरबी जमा झालेली आहे ना ती कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर करता येतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. घरातले घरात घरातल्याच भिंतीसोबत हे व्यायाम जर केले तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे असे व्यायाम आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त सकाळी उठून भिंतीजवळ जायचंय आणि हे व्यायाम करायचे. त्याच्यामध्ये पहिल्याच व्यायामामध्ये करायचं काय, दोन्ही पायांमध्ये ह्या पद्धतीनं गॅप घ्यायचा आहे. गॅप घेऊन जो डावा हात आहे उजवा हात आहे जो बी तुमचा असेल तो भिंतीला लावायचा आहे आणि दुसरा हात ह्या पद्धतीनं घेऊन तुम्हाला फक्त भिंतीपर्यंत हात न्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, तरी तुमचं कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय. आरामशीर हा व्यायाम कोणीही कधीही करू शकता असे व्यायाम आहे. शक्यतो हे व्यायाम सकाळी सकाळी करायचे. सिनियर सिटीजन असो, यंगर असो, न्यू यंगर असो, कोणीही असो, हे व्यायाम आरामशीर तुम्हाला करता येतील असे आहेत. हे बघा या पद्धतीनं. आणि तुम्हाला ह्या व्यायामाचा घ्यायचा आहे पन्नासचा रेपिटेशन, पंचवीस पंचवीस वेळा करायचा आहे आणि हे व्यायाम करायचे. हे बघा या पद्धतीनं सोपे आहेत, खूपच सोपे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करूया आपण, उजवा हात भिंतीवरती ठेवायचा आहे आणि तोच व्यायाम सेम. हे बघा, जाड झालेलं कंबर, सुटलेलं पोट आरामशीर कमी होणारे व्यायाम आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, ह्या पद्धतीनं दोन्ही हातांना आहे ना भिंतीवरती ठेवायचंय आणि हे बघा इतकंच तुम्हाला खाली बसायचंय, ज्याने तुमच्या मांड्या कमी होणार आहे, पोटाची चरबी कमी होणार आहे, बेंबीपासली चरबी पण कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला चाळीस वेळा, वीस वीसचा सेट घ्या.
थोडंसं, जास्त नाही, जितका पोटावरती मांड्यांवरती ताण येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटावरती ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय मित्रांनो. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वीस वीसचे रेपिटेशन घ्यायचे आणि हे हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. आता याच्यातच मी परत तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त पायाला तुम्हाला वरती न्यायचं आहे. हे बघा, जितकं तुम्हाला वरती आणता येतील ना तितकं तुम्हाला गुडघा वरती आणायचा आहे आणि एका साईडनं पण करायचा आहे हा व्यायाम तुम्हाला पंचवीस वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला पन्नास वेळा हे व्यायाम करायचे. हे बघा, या पद्धतीनं पोटावरती ताण येतो, बेंबीवरती ताण येतो मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उजव्या पायाने केला, आता सेम डाव्या पायाने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुम्हाला रिझल्ट लवकरात लवकर भेटणारा व्यायाम आहे मित्रांनो, जो तुम्हाला दहा दिवसात याचा परिणाम देणार आहे. आता हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला ह्या पद्धतीनं, हे बघा, हात एका हाताचा सपोर्ट तुम्हाला भिंतीला द्यायचा आहे आणि दुसरा पाय पुढे मागे वरती, पुढे मागे वरती. हे बघा, ह्या दोन्ही साईडनं जर केलं ना तर बघा मांड्यांची चरबी कमी होणार आहे, पोटाची पण चरबी कमी होणार आहे. चाळीस चाळीस वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इनर मांडी असो, तुमची मांडी असो, तुमचं हिप्स फॅट असो, पूर्णपणे कमी व्हायला तुम्हाला या व्यायामाने नक्की मदत होणार आहे मित्रांनो. परत दुसऱ्या साईडला सेम व्यायाम तुम्हाला करायचा आहे. पाय मागे जाईल, पुढे जाईल आणि वरती येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांड्यांची पूर्णपणे चरबी कमी होऊन बारीक होणार आहे, पोटाची पण चरबी कमी होऊन बारीक होणार आहे. हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट पण भेटेल, ते पण घरातली घरात आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.